आज तुम्हाला वाघोबा आणि ससा इंग्रजी गोष्ट सांगणार आहे. तर एकदा वाघोबा गेले होते फिरायला, पण तेवढ्यात एक ससा आला. तो डबकत डबकत वाघोबाचा जो घर होतं त्याच्या पाशी आला. तर मग आणि घरात जाऊन बघितलं तर कोणीच नाही. मग ससा घराच्या आत गेला आणि बाहेरनं कडी लावून घेतली. थोड्या वेळाने वाघोबा परत आले आणि जोरात आवाजात विचारलं की वाघोबाच्या घरात कोण शिरलं आहे? तर ससा घाबरून म्हणतो की अरे बापरे, वाघोबा आले मोठे, आता काय करायचं? म्हणून तो काय करतो, एक युक्ती करतो. तो म्हणतो की मी उड्या मारीन, वाघोबाचा डोस फोडीन. तर मग एकूण वाघोबा घाबरून उलट पळू लागले. पहिल्यांदा वाटेत भेटलं उंट. तर मग उंटाने विचारलं की अरे काय झालं, तुम्ही असं पळतात काय, तिथे झालं तर एक काय? तर मग वाघोबा भीतीने थरथर कापत होता आणि कापता कापता म्हणतो की माझ्या घरात कोणीतरी शिरलाय आणि तो म्हणतोय की वाघोबाचा डोस फोडील, म्हणून मी घाबरलो आणि परत सुटलो. तर मग उंट म्हणतो, चल आपण बघूया कोण आहे ते. तर मग उंट पण विचारतो की वाघोबाच्या घरात कोण शिरलाय? तर मग उंटीला कळतं की हे उंटाचा आवाज. तर मग ससा म्हणतो, असं काय, वाघोबाच्या मदतीला आलाय का? तर मग तो म्हणतो की उड्या मारीन, वाघोबाचा डोस फोडीन, पण उंटाची मानस मोडीन. हे ऐकून उंट पण पळू लागलं. मग थोड्या अंतरावर दिसलं अस्वल. मग अस्वलने पण विचारलं की अरे तुम्ही असे धावता का, म्हणजे असे धावतेच काय तुम्ही, तुम्ही दोघं शूरवीर, झालं काय? तर मग उंट म्हणतो की वाघोबाच्या घरात कोणतरी शिरलं आहे. ते म्हणतो की वाघोबाचा डोस फोडीन, उंटाची मानस मोडीन, म्हणून मी घाबरलो आणि तिथून पळत सुटलो. तर मग अस्वल म्हटलं की चला आपण जाऊन बघूया कोण आहे ते. तर मग हाताने असं टकटक असा आवाज केला आणि विचारलं की कोण आहे वाघोबाच्या घरात? तर मग ससा म्हणतो की डोळस वाघोबाचा डोळस फोडीन, उंटाची मानस मोडीन आणि अस्वलाचे झंझा उडवीन. तर मग असं हे एकतर अस्वल पण घाबरलं आणि ते पण पळू लागले. वाटेत भेटलं लांडगा याने कोल्होबा. तर मग त्याने विचारलं की अरे, असं झालं काय जो तुम्ही पळताय? तर मग अस्वल म्हणतो की वाघोबाच्या घरात कोणीतरी शिरलाय आणि तो म्हणतो की वाघोबाचा डोळा फोडीन, उंटाची मान मोडीन आणि अस्वलाचे झंझे उडवीन, म्हणून मी घाबरलो, म्हणून मी पळत सुटलो. तर मग लांडगा म्हणतो म्हणजे कोल्हा की चल माझ्या पाठोपाठ तुला, आपण बघू की कोण येते. तर मग कोल्ह्याने पण विचारलं, वाघोबाच्या घरात कोण शिरलाय? तर मग सशाला कळलं की हा तर आपला लांडगोबाचा आवाज. तर मग ससा म्हटलं की वाघोबाच्या डोळस फोडीन, अस्वलाचे झंझे उडवीन, उंटाची तर मानस मोडीन आणि लांडगे बुवाचे तर शेपटीच होईल. तर मग कोल्हा म्हणतो, असं काय? अरे बाहेर निघ. अस्वलाचे झंझे उडणार, वाघोबाचे डोळे फोडणार, अस्वलाचे झंझे उडणार, तर मग सशाचे कानच तोडणार. बाहेर येतोस की नाही? तर मग सशाने हळूच दरवाजा उघडला आणि मग तोही बाहेर आला आणि खूप जोरात तिथून पळून गेला. तर अशी होती वाघोबा आणि ससा.